विषय थोडक्यातच घेतो. दरवर्षी अल्पसंख्याक हक्क दिन साजरा होतो आणि विषय कमी पण दंगा जास्त होतो. त्याचं कारण पण असं आहे, आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेकडो मुस्लिम समाज असतील किंवा अल्पसंख्याक समाज नेते मंडळी आहेत, ते नेतेगिरी करतात, पण ते फक्त फोटोगिरी चमकोगिरीसाठी आहे. पण आज जे इथं मोजकीचे पदाधिकारी किंवा समाज समाजाचं हित जपणारे लोक आहेत, ही लोक आहेत इथं आज. आणि आज जे मनापासून जी मत मांडत आहेत ती खरंच समाजाचे हित जाणारी माणसं आहेत, म्हणून मनापासून तळमळीने मांडत आहेत विषय. पण विषय होतोय काय, आज विषय मांडल्यानंतर पुढच्या वर्षीच ती विषय येतोय, असं होता कामा नये. आणि वारंवार माझ्या दोन तीन वेळा बघितलं की अल्पसंख्याक कल्याण समिती करा. ह्याचा मागचा उद्देश पण असाच आहे की जर कल्याण समिती जर झाली तर त्यामध्ये कलेक्टर साहेब असतील, जिल्हा पोलीस प्रमुख साहेब असतील, एक तीन महिन्यांतर मिटिंग झाल्या तर प्रत्येक गोष्टीचा कायदा सुव्यवस्था बाबतीत आता अनेक अडचणी गोष्टी येतात की फक्त अल्पसंख्याक आता समिती जी आहे हा विषय तिला नियोजन समितीकडे आपण दिलेला आहे. पण नियोजन समिती काय करणार आहे, योजनाच्या संबंधी असतील काय माहिती देऊ शकतात किंवा ती योजनेचा लाभ मिळवून देऊ शकतात, पण कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांचं नाही. त्यासाठी कल्याण समिती होणे गरजेचं आहे. आणि जर ह्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते जर त्यामध्ये असतील तर आपण कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाची मदत घेऊ शकतो. आणि मेहतर मॅडम असतील, उदय कमळे साहेब असतील, यांनी पण चांगल्या पद्धतीने काम करावे आणि ह्यांनी यांच्या काय असणारे उणीव आहे हे जाणून पण दिलं की यांचा असणारा स्टाफ हा स्टाफ पूर्व पहिला यांचा भरल्या पाहिजे ज्या अतिरिक्त जागा आहे. दुसरं म्हणजे आम्ही कलेक्टर साहेबांचा आभारी आहे की अल्पसंख्याक कल्याण कक्ष सुरू केलं, पण आमची विनंती आहे की जो कर्मचारी स्टाफ आहे तो अपुरा आहे. आता माझं थोडक्यात घेतो मी, माझं भाषण करायला वेळ लागणार. महत्त्वाचा विषय काय आहे, जन सामाजिक कार्यकर्ते जी चळवळ करणारे लोक आहेत, जे आता आलेले आहेत, हे खरी तळमळ असणारे लोक आहेत. त्यांच्या माझे सर्वांना एक आव्हान आहे की प्रशासन राज्यस्तराचे काय विषय असतील, केंद्र स्तरावरचे काय विषय असतील, जे अडचणी आपल्या मागणी आहे, जे काय उणीव आहे ती कलेक्टर साहेब आपण लक्ष घालून ती दूर कराव्या. पण म्हणजे सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्व कार्यकर्त्यांनी मिळून प्रशासनाशी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर एक दोस्ती मैत्रीपूर्व एक संबंध निर्माण करूया आणि यांच्या माध्यमातून एक समाजाच्या बाबतीत काय फायदा करता येतो ती करून घेऊया. कारण मी का सांगतोय तर मी स्वतः मी वारंवार आता जिल्हा नियोजन अधिकारी साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, सागर पाटील साहेब आहेत, आम्ही स्वतः साहेब आहेत, मी वारंवार नाही म्हणलं तर मी या दीड दोन वर्षामध्ये चार साडेचार कोटी रुपये निधी उपलब्ध अल्पसंख्याक समाजासाठी करून घेणे यशस्वी झाला आहे. आपण प्रशासनाबरोबर एक मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करूया. केंद्राचा काही रोल असेल ती वेगळा आहे, राज्याचा काय रोल असेल ते वेगळा आहे, पण स्थानिक लेवलला.